बारा चिठ्ठ्या मागे राहिल्या होत्या. आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव विलास पैलवान यांना फोन केला होता की राहिलेले दोन गट उद्या जाहीर करतो, पण पैलवानांनी यांनी सांगितलं की गट हे आता आज- आजच जाहीर करावे लागतील. त्यामुळे या ठिकाणी चिठ्ठ्या या बारा चिठ्ठ्यांचे दोन गट जाहीर केले जातात सासाने. शेवटचे दोन गट बेचाळीस आणि त्रेचाळीस सासाने जाहीर केला जातोय. उचला. गट क्रमांक बेचाळीस तास क्रमांक एक. गट क्रमांक बेचाळीस तास क्रमांक एक बोरजाई माता प्रसन्न विहापूर ब. गट क्रमांक बेचाळीस तास क्रमांक दोन ऋतुराज संदीप मोरे विहापूर पावती क्रमांक दोनशे बावन्न. गट क्रमांक बेचाळीस तास क्रमांक तीन चंद्रकांत जगताप कोतीस पावती क्रमांक दोनशे एक्कावन्न. गट क्रमांक बेचाळीस तास क्रमांक चार रानातला मसोबा प्रसन्न विहापूर पावती क्रमांक दोनशे सत्तेचाळीस. गट क्रमांक बेचाळीस तास क्रमांक पाच आई तुळजाभवानी प्रसन्न विहापूर पावती क्रमांक दोन तीनशे एकोणसत्तर. आणि गट क्रमांक बेचाळीस तास क्रमांक सहा बोरजाई माता प्रसन्न व्यापूर अ एका मालकाची चिठ्ठी आहे, दुसरी चिठ्ठी उचला एक द्या. आणि गट क्रमांक बेचाळीस तास क्रमांक सहा कैलासवासी आनंदराव श्रीपती भोगे व्यापूर पावती क्रमांक दोनशे पन्नास. हा या मैदानातला बेचाळीस आहे, शेवटचा त्रेचाळीस आहे का? स्टॅपलर महाराज. गट क्रमांक त्रेचाळीस तास क्रमांक एक बोरजाई प्रसन्न व्यापूर अ पावती क्रमांक पाचशे सत्तावीस. गट क्रमांक त्रेचाळीस तास क्रमांक दोन शिवाजी आबाजी पाटील शाळगाव पावती क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस. गट क्रमांक त्रेचाळीस तास क्रमांक तीन विठ्ठल रुक्मिणी प्रसन्न व्यापूर पावती क्रमांक तीनशे सत्तर. गट क्रमांक त्रेचाळीस तास क्रमांक चार ज्योतिर्लिंग प्रसन्न बलमा ग्रुप व्यापूर पावती क्रमांक दोनशे पंचेचाळीस. गट क्रमांक त्रेचाळीस तास क्रमांक पाच एकविरा प्रसन्न निळेश्वर प्रसन्न वडोली पावती क्रमांक दोनशे एकोणपन्नास. आणि त्रेचाळीस मध्ये सहाला मुकुंदराज प्रसन्न काव्यांजली अमर मुळीक शाळगाव पावती क्रमांक पाचशे एकोणतीस. हा या मैदानातला शेवटचा त्रेचाळीस आहे. तरी उपस्थित बैलगाडी मालक वेळेत उपस्थित राहा.